Duddu बोलते दुडू. आज आपण मिश्र उदाहरणे म्हणजे परीक्षेला येऊ शकतात असे प्रश्न पाहणार आहोत आणि हे प्रश्न फक्त असेच प्रश्न येणार, फक्त अंक बदलून येणार, असा एक तरी प्रश्न येणारच म्हणजे येणारच. तर आता पहिला प्रश्न पाहूयात. ही 2015च्या प्रश्नपत्रिकेमधले प्रश्न आहेत. पहिला प्रश्न, 70 ते 80 यामधील मूळ संख्यांची बेरीज. मूळ संख्या प्राईम नंबर्स. तर 70 ते 80 मध्ये प्राईम नंबर्स आहेत, म्हणजे मूळ संख्या 71, 73, 79 यांची आपल्याला करायची बेरीज. आपल्याला यांची करायची आहे बेरीज. 1 आणि 3 4, 4 9 13 ला हातचा 1. आता 3 कुठं कुठं आहे ते पाहायचं. 3 इथं नाही, इथं पण नाही, इथं पण नाही. ऑप्शन नंबर बी मध्येच आहे. पण आता पुढचं पण कधी कधी इथं मग इथं 237 देऊ शकतात. सॉरी, तर मग असं 33 पण देऊ शकतात. मग 7 आणि 7 14, 14 7 21 आणि हे वरचा 1 22. कुठे? ऑप्शन नंबर 2. आता दुसरा प्रश्न, 2 ने व 9 ने भाग जाणाऱ्या संख्या किती आहेत? इथं 100 पर्यंत म्हणजे छोटे पर्याय दिलेले आहेत. आपण जर म्हणलं 1000 पर्यंत, 1000 पर्यंत आहेत 500, 10,000 पर्यंत आहेत 5000. तर बघा आता 2चा पाढा लिहूयात. आता हे खूप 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 म्हणून असं करायचं नाही, एकदम सिंपल ट्रिक लावायची. बघा तुम्ही असं साधारणपर्यंत करा, पण आता ट्रिकनुसार पहा.
तसं एकक स्थानी 0 2 4 6 8 आलं तर आधी 9चा पाढा लिहून घ्यायचा, काऊन की 9चा पाढा मोठा आहे. 9 18, 18च्या नंतर किती रे? 27, 27च्या नंतर 36, 45, 54, 63, 72, 81 आणि 90 आणि 99. आता इथं पाहायचं 2 ने भाग जाणाऱ्या 18 आहे, 36 आहे, 54 आहे, 72 आहे, 90 आहे. किती? 1 2 3 4 5, 5 संख्या आहेत. Option number C. आता तिसरा प्रश्न, पहिल्या 10 विषम संख्यांची बेरीज. सूत्र वापरा. सूत्र काय? किती संख्या आहेत त्या संख्येचा वर्ग काढा, मग आपल्याला मिळते. हे सूत्र लक्षात ठेवा. लक्षात राहील, लक्षात राहणारच. आता 10 संख्या आहेत, 10, 10चा वर्ग असतो कुठे? Option number A. आता चौथा प्रश्न, विजयने 12 मी कापड आणले, एक शर्ट शिवण्यासाठी 2.25 मी कापड लागले, तर 3 शर्ट शिवण्यासाठी किती कापड लागेल? प्रश्न वाटतो खूप मोठा, पण आहे खूप छोटा. तर पाहूयात कसा सोडवायचा. तर हे 2.25 एका शर्टाला लागतात, मग हे 4 गुणिले करू, याला सोडून द्या आणि इथं 3 करा, 15 7, म्हणजे 3 कापडासाठी 6.75 कापड लागले. जर इथेच आपल्याला काय विचारलं असलं तर किती कापड त्याच्याकडे उरले, मग आपण काय केलं असतं, 12 मधून 6.75 काढून टाकलं. इथं पॉईंट. आता इथलचा आजचा घ्यायचा, इथं 1 उरणार, इथं 10 उरणार, इथं 9 उरणार, इथं 10 10 10मधून 5 गेले उरले 5, 9 9मधून 2 7 गेले उरले 2. आणि जर आपण इथलचा हातचा कट करून इथं 1 दिला तर इथं काय होतं 5.25. आता कशामध्ये तिथं दिला असेल डेकामीटर, डेकामीटर अजून काय काय, डेकामीटरच्या नंतर सेंटीमीटर, सेंटीमीटरच्या नंतर मीटर, असं दिलं असेल. मग याच्यामधलंच कोणतं येणार, तर इथं येणार 5.5 मीटर. का मीटर लिहिलं, कारण की इथं एकाला मीटर लागतंय आणि इथं पण कापड पण मीटरमध्येच आहे. मग आपलं उत्तर पण कशामध्ये येणार, मीटरमध्येच आपलं उत्तर येणार, हे लक्षात ठेवा. म्हणजे ज्या जागी आपल्याला असं मीटर दिलं असेल आणि इथं जर सेंटी दिलं म्हणजे इथं येणार सेंटी, तर मग त्याचं रूपांतर त्याच्यात करायचं असते. मग आता आपण पाचव्या प्रश्नाकडे म्हणजे सगळ्यात लास्ट प्रश्नाकडे वळूयात. आता लास्ट प्रश्न पहा, 7 अधिक 4 छेदात 10 अधिक 9 छेदात 10 हा अधिक 8 छेदात 1000. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेत कोणत्या पण म्हणजे नवोदयचे जे पण पेपर आलेत त्या सगळ्या याच्यात हा प्रश्न विचारलेला गेलेला आहे. तर हा प्रश्न मग सोडवायचा तर कसा सोडवायचा, कोणी कोणी छेद समान करत बसतात, त्याच्यात खूप वेळ लागतो. आपण छेद समान करायचा नाही. छेद समान करायसाठी आपल्याला त्याला 10 न गुणा, याला 15 न गुणा, मग 20 न गुणा, तसं करत बसावं लागतंय. पण आपण काय करायचं, तसं करायचंच नाही.
तसं करायचं का? नाही करायचं नाही. मग कसं करायचं? हे 7ला 7 अधिक इथं 0 म्हणून 0 पॉईंट वरचा अंक, इथं 2 शून्य आहेत म्हणून 0.07 आणि इथं 3 शून्य आहेत म्हणून. आता यांची बेरीज कशी करायची बा? आता हे 7 लिहिलं, मग इथं काय लिहायचं? 0.4, मग इथं 0.07, मग इथं 0.008. आता करायची यांची बेरीज. 7 इकडं, 8ला 8 जशाच तसे, इथं 7, इथं 4 आणि इथं 7. पर्याय कुठे? हे बघ, 7 आहे. हा थोडं मिस्टेक झाली. ऑप्शन नंबर बी. कळालं? आलं का? तर हे काय होते आपले मिश्र उदाहरणे, म्हणजे परीक्षेत असे प्रश्न येणार, फक्त अंक बदलून येणार आहेत. आपली एक्झाम 12 दिवसावर आहे आणि आज आहे 2 डिसेंबर, म्हणजे बहुतेक 10 दिवस, आणि एक्झाम आहे 13 डिसेंबर. तर आपण असाच या मिश्र उदाहरणावर अजून एक व्हिडिओ आणू आणि त्याच्यात आपण 10 प्रश्न ठेवू. जर या या नाही काय नाही, <laughs> आपण मग 2-4 दिवसांना अजून एक असाच व्हिडिओ आणू आणि त्याच्यात 2013 पासून 2023-24चे प्रश्न घेणार आहोत. 10 प्रश्न येणार, जे परीक्षेत येणार असे प्रश्न घेणार आहोत. तर तुम्ही आधीच्या व्हिडिओ म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून याच्या पुढचे आलेले जे काही व्हिडिओ आहेत, इन्फॉर्मेशन आहे, अभ्यासाचं काही असेल तर ते मी तुम्हाला कळवेन. आणि आपण 13 डिसेंबर म्हणजे 14 डिसेंबरपासून स्कॉलरशिप सुरू करणार आहोत. सुरू झालं तर करणार आहोत. तोपर्यंत बाय. आणि त्याच्यात 2013 पासून 2023-24चे प्रश्न घेणार आहोत. 10 प्रश्न येणार, जे परीक्षेत येणार असे प्रश्न घेणार आहोत. तर तुम्ही आधीच्या व्हिडिओ म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून याच्या पुढचे आलेले जे काही व्हिडिओ आहेत, इन्फॉर्मेशन आहे, अभ्यासाचं काही असेल तर ते मी तुम्हाला कळवेन. आणि आपण 13 डिसेंबर म्हणजे 14 डिसेंबरपासून स्कॉलरशिप सुरू करणार आहोत. सुरू झालं तर करणार आहोत. तोपर्यंत बाय.